Solapur मधील विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांची तहसील कार्यालयात ससेहोलपट होत आहे. तासनतास उन्हात ताटकळत उभे राहून उत्तर तहसील कार्यालयात अर्ज भरावे लागत आहे. सध्या उन्हाळा सुरू आहे. या निराधार महिलांना उन्हाचे जबरदस्त चटके बसू लागले आहेत. घसा कोरडा पडू लागलाय. स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी चळवळ उभी करणारी वाव या सामाजिक संघटनेनं पुढाकार घेतला आहे. विद्या लोलगे यांच्यामार्फत पुढाकार घेत शहराच्या मधोमध असलेल्या उत्तर तहसील कार्यालयात सावलीची व्यवस्था करण्यात आली आहे. तहानलेल्या महिलांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. Solapur शहरातील इतर शासकीय कार्यालयात सावलीची व्यवस्था केली जाईल, अशी माहिती विद्या लोलगे यांनी दिली. यावेळी त्यांच्यासोबत लता ढेरे, मार्था असादे, शोभा गायकवाड, उज्ज्वला पाटील, लता ढेरे, मीना जाधव, गीता मुळे, प्रमिला स्वामी, सरोजिनी जाधव, आशा शिंदे, यशोदा सोनवणे आदी उपस्थित होते.
Solapur जिल्ह्यामध्ये जवळपास 13 तालुके आहेत आणि 13 तालुक्यांपैकी उत्तर तालुक्यामध्ये सर्वात जास्त विधवा, घटस्फोटिता, दिव्यांग, वृद्ध या महिला बेनिफिशरी आहेत. म्हणजे नियर अबाउट 22,000 महिलांची संख्या आहे. आणि इथे रोज DBT, government जे DBT करत आहे, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, त्यासाठी डॉक्युमेंट्स गोळा करायला, कॉम्प्युटरमध्ये नोंदणी करायला रोज कमीत कमी 400 ते 500 महिला इथं गर्दी करतात. काही महिला वेळेअभावी निघून सुद्धा जातात आणि एका महिलेला कॉम्प्युटरमध्ये तिच्या डॉक्युमेंट्सची पडताळणी करण्यासाठी 3 ते 4 मिनिट एवढा वेळ लागतोच लागतो. त्याच्यात कुणीच काही करू शकत नाही. पण तोपर्यंत एवढ्या सगळ्या महिला उन्हातान्हात उभा राहतात. ऊन वाढत आहे, 44 ते 45 डिग्री Solapur मध्ये ऊन आहे आणि त्यांना पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यांना उन्हातान्हात सावलीची व्यवस्था नाही. यासाठी वर्ल्ड ऑफ वुमन ही जी सामाजिक महिलांसाठी काम करणारी संस्था आहे, ही फक्त विधवा आणि घटस्फोटिता, दिव्यांग, वृद्ध या महिलांसाठी काम करते. या संस्थेच्या वतीने आज इथे सर्व महिलांसाठी उपस्थित आणि ज्या रोज येणाऱ्या महिला आहेत, बेनिफिशरी महिला, त्यांच्यासाठी शॅडोची व्यवस्था केलेली आहे. त्यांना सावलीत उभं राहायला मिळावं म्हणून आज आम्ही नेट शॅडो लावलेली आहे. तसेच त्यांना पाण्याची व्यवस्था उपलब्ध व्हावी म्हणून रोज थंडगार पाण्याचे 20 जार आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहोत. सरकारने हे करायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे सरकारने व्यवस्था केलेली आहे. आता काल काही अधिकारी म्हणाले की आम्ही महिलांना आत बसायला सांगितलं, पण महिलांना पाळी सोडून आत बसणं शक्य नाहीये. परत नंबर निघून गेला तर पुन्हा दिवसभर पाळीत उभं राहणार, म्हणून कुठलीही महिला पाळी सोडून जात नाही. आतमध्ये त्यांचे वॉटर प्युरिफायर वगैरे सगळी व्यवस्था आहे शासनाची, पण जिथे पाहिजे तिथं स्पॉटवरती नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या वतीने आम्ही हे केलेले आहे आणि आम्ही अशी आशा करतो की जिथे जिथे असा प्रॉब्लेम आहे Maharashtra त जिथे कुठे, तर सरकारने अशी व्यवस्था करून द्यावी.
संजय गांधी निराधारचे पैसे 4 महिने गेले 4 महिन्यापासून मिळाले नाही. रोज इथं महिला मंडळ उन्हात येऊन बसून जातो, पाणी असतं किंवा नसतं. पण आज मी विद्या लोलगे मॅडमनी पाण्याची, नाश्त्याची आणि सावली केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.